माझी अगोदरची सवय, आजची नाही आहे.
पण मग हे सगळं आता सुरू आहे. तुम्हाला यावेळेस मंत्री तुम्ही झाला असता असं अनेकांना वाटत होतं. तुम्हाला खंत वाटते त्याची की तुम्ही मंत्री?
कधीच खंत नाही वाटत. मला देवाने दिलेली दोन शक्ती आहे.
बर.
एक तर माझा परिवार माझ्यासोबत पूर्ण शक्तीने, माझी पत्नी असेल, मुलगी असेल, जावई असेल, माझे इतर नाते पूर्ण खंबीरपणे उभे राहतात. आयुष्यात अजून काय हवं? नंबर 1. खंत यासाठी वाटत नाही की मी पास्टमध्ये कधीच जगत नाही. मी 99 मध्ये सुद्धा 6 महिन्यासाठी मंत्री झालो. मी कधीच कोणत्याही भाषणात माझ्या कार्यकर्त्याला माजी मंत्री असा उल्लेख नाही करू दिला. मी 2 एप्रिल 2010 मध्ये प्रदेश अध्यक्ष झालो. मी आजही ठरवून माझ्या चंद्रपूर जिल्ह्याच्या कार्यकर्त्याला माजी प्रदेश अध्यक्ष म्हणू देत नाही. मी 31 ऑक्टोबर 2014ला मंत्री झालो आणि नंतर 2019 मध्ये मंत्रिपद गेलो. मी विसरून जातो, मी आठवण ठेवत नाही, कारण मला जर ती आठवण ठेवलं ना ते ओझं असेल, ते ओझं घेऊन मी पुढेच जाऊ शकणार नाही. मी माझी मंत्री माझी मंत्री या भाव आणला तर मी आमदार म्हणून माझ्या संसदीय आयुधांचा उपयोगच करू शकत नाही.
पण सर.
मी आज जे संसदीय आयुध अर्धा तासमध्ये आणलंय, मी आता महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्नाचा ठराव केला. एक आनंद आहे ना. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा नामविस्तार केला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा नामविस्तार, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा नामविस्तार, हे काही मी माझ्या मनाला आनंद देणार आहे. अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवलं, मी छत्रपती शिवाजी महाराजांचे वागणं घेऊन आलो. आम्ही पुणेकर या संस्थेसोबत 12 फुटाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पाकिस्तानच्या सीमेवर लावला. श्रीशैलम जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी तपश्चर्या केली तिथं छत्रपतींचं 3.25 कोटी रुपयाचं मंदिर उभं केलं. आता राज्याभिषेक मी असताना ठरवलं की राज्याभिषेक दरवर्षी होईल. 5 कोटी रुपये दरवर्षी सरकारच्या वतीने रायगडासाठी दिले पाहिजे. 5 कोटी छोटी रक्कम आहे, दिलीच पाहिजे. मी राज्यगीत केलं, मग आनंद होतो की जेव्हा या राज्यामध्ये कितीही मोठा नेता येऊ द्या, जेव्हा शासकीय कार्यक्रमात येतो तेव्हा राज्यगीत वाजतं, दिल्लीचे ही तख्त राखतो Maharashtra माझा, मग आनंद होतो. असे मी शेकडोने निर्णय केले.
पण मग भाऊ एवढी सगळे कामं केले, एवढे सगळे निर्णय घेतले, मग का तुम्हाला वाटतं की